सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्याय माननीय भूषण आर गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी शिरपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आले भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती न्याय माननीय भूषण गवई साहेब न्यायदानाचे पवित्र कार्य करीत असताना त्यांच्यावर अॅडव्होकेट राकेश किशोर या समाजकंठक व्यक्तीने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते एकत्र आले होते या निवेदनाद्वारे पक्षातर्फे न्यायव्यवस्थेवर झालेल्या या हल्ल्याला लोकशाही विरोधी कृत्य ठरविण्यात आले असून आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी तहसीलदार शिरपूर यांच्याकडे करण्यात आली याप्रसंगी निवेदन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब गटचे शिरपूर तालुका अध्यक्ष माननीय श्री व्यंकटेश हिरालाल पाटील वाडी शिरपूर तसेच शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट माननीय युवराज ठोंबळे अॅडव्होकेट रोहित पाटोळे व सामाजिक कार्यकर्ते समता प्रतिष्ठान अध्यक्ष भटू पाटोळे अनिल भाऊ वाडिले व वा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार साहेब गटाचे पदाधिकारी उपस्थित होते माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश नामदार भूषण साहेब यांचे दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कामकाज चालू असताना एक माथीभिरू वकिलाने माथीभिरू म्हणण्यापेक्षा जाणीव बुजून या सनातनी वृत्तीने एक न्यायाच्या याच्यात आणि जो लोकशाहीचा पाया न्यायदान आहे त्या न्यायालयीन कार्यात अडथळा आणून एक प्रकारे सनातन्यांची दहशत पसरवण्याचा हा प्रकार आहे तर याचा निषेध सर्व देशभरातून तर होत आहे परंतु शिरपूर वकील संघाने याचा निषेध नोंदवून आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी शिरपूर न्यायालय येथील संपूर्ण कामकाज बंद केलं आहे त्याचा निषेध नोंदवलेला आहे अशा प्रवृत्तींना जर आळा बसला नाही शासनाने यांच्यावर कार्यवाही केली नाही म्हणून तर या अशा प्रवृत्ती न्यायालयीन कामावर दहशत निर्माण करीत आहेत आजपर्यंतच्या झालेल्या घटना या एका पक्षकाराने केलेल्या असतात परंतु एक वकील याचा या घटनेशी या न्यायालयाशी काही संबंध नाही याचं मॅटर नाही याची केस नाही परंतु याला कुठंतरी हे होतं मग जर संपूर्ण कोर्टाच्या प्रक्रियेत आकाश झोपलेला होता का हे सनातन्यांचं हे बेकायदेशीर कृती आहे आणि लोकशाहीवर घाला घालण्याची ही एक वृत्ती आहे यांचा नायनाट हा झालाच पाहिजे याचा आम्ही निषेध नोंदवत असून शासनाने याच्यावर कायदेशीर कारवाई करावी जरी चीफ जस्टिस साहेबांनी यास क्लीन क्लीनचीट दिली असली तरी कार्यपालिकांनी याची दखल घेणे हे क्रमप्राप्त आहे आम्ही याचा वकील संघामार्फत निषेध करतो त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे हे निवेदन महाशय तहसीलदारांना दिले आहे आम्ही वकील संघाने कामकाज बंद केलं आहे निषेध निषेध निषेध